मित्र हो, नवरात्रीला 9 दिवस उपवास करा आणि 9 फायदे मिळवा. आपल्यापैकी बरेच जण नवरात्र आली की उपवास करण्याचं ठरवतात. कोणी 9 दिवस सलग उपवास करतं, कोणी उठता आणि बसता उपवास, म्हणजे सगळ्यात पहिली माळ असते ती आणि सगळ्यात शेवटची माळ असते तेव्हा उपवास करतात. पण मात्र बहुतांशी वेळेला त्या उपवासाचा त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला म्हणावा तितका फायदा होतच नाही. त्याचं कारण म्हणजे बरेच लोक हा उपवास करत असताना बऱ्याचशा चुका करताना दिसून येतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचा उपवास नेमका कशा पद्धतीने करायचा, ज्या माध्यमातून आपल्या शरीराला आणि मनाला शास्त्रोक्त आणि आध्यात्मिक फायदे मिळणार आहेत. एवढंच नाही तर याच्यामध्ये हा उपवास कोणी करायचा, कोणी नाही करायचा, कुठल्या वेळेला खायचं, किती प्रमाणामध्ये खायचं, काय पथ्य पाळायची, काय खायचं काय नाही खायचं, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया या नवरात्रीच्या उपवासाचे 9 आरोग्यदायी शास्त्रोक्त आध्यात्मिक फायदे. त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा आहे, ज्या दिवसापासून तुम्ही उपवास करायला सुरुवात करता अगदी त्याच दिवसापासून, त्याच क्षणापासून तुमचं शरीर आतून स्वच्छ व्हायला चालू होतं. तुमच्या शरीरातील घाण, टाकाऊ पदार्थ, विषारी घटक घामाच्या माध्यमातून, श्वासाच्या माध्यमातून, लघवीच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे निघून जायला सुरुवात होते आणि तुमचं शरीर आतून धुतल्यासारखं स्वच्छ व्हायला सुरुवात होते. नंबर 2, या 9 दिवसाच्या उपवासानं तुमच्या पचन मार्गाला अतिशय चांगला आराम मिळणार आहे. मग जठर असेल, लहान आतडा असेल, मोठा आतडा असेल किंवा रेक्टम म्हणजे गुदाशय असेल, या सगळ्यांना खूप चांगला आराम मिळतो. त्याचं कारण असं, बहुतांश लोक वर्षभर काय मिळेल ते मिळेल तेव्हा भरपेट खातात, यथेच्छ खातात, कसलंही कंट्रोल त्याच्या खाण्यापिण्यावर नसतं आणि याचा परिणाम म्हणून त्यांना सतत अपचनाचे आजार होतात, करपट ढेकरा येणं, मळमळ उलटी होणं, ऍसिडिटी होणं, पोट गच्च होणं, पोटामध्ये गॅस होणं, भूक व्यवस्थित न लागणं, खाल्ल्याने व्यवस्थित न पचणं, जेवण झाले की लगेच शौचासला जाणं, अशा एक ना अनेक तक्रारी व्हायला लागतात. मग अशा वेळेला तिथं पचन मार्गाला, पचन मार्गातील अवयवांना आरामाची गरज असते. तुम्ही बघा, एखादा रोड आहे आणि त्या रोडवरती खूप सारे खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्डे पडल्यामुळे तिथून जाणारी सगळी वाहनं ही आदळत आपटत चाललेत, त्यांचं नुकसान व्हायला लागले.
आणि त्याच्यामुळे तिथला प्रवास काय व्यवस्थित होत नाही. मग अशा वेळेला काय करावं लागतं तुम्हाला माहित आहे, तर ते रोडवरील खड्डे आपल्याला बुजवणं अपेक्षित आहे. आणि ते खड्डे जर आपल्याला बुजवायचे असतील तर आपल्याला आधी काय करावं लागेल, त्या रोडवरची ट्रॅफिक आधी बंद करावी लागेल, थांबवावी लागेल आणि तेव्हाच ते रस्ते दुरुस्त होण्यासाठी तिथं आपल्याला वेळ मिळेल. आणि त्याचा परिणाम म्हणून एकदा का ते रस्ते दुरुस्त झाले की आपण सुसाट वेगानं त्या रोडवरून जाऊ शकतो. अगदी तसंच आहे या 9 दिवसाच्या उपवासामध्ये तुमच्या सगळ्या त्या ठिकाणचे जे काही खड्डे आहेत, जे काही आजार आहेत आतड्यामध्ये झालेले, जठरामध्ये झालेले, ते दुरुस्त होण्यासाठी शरीराला, त्या अवयवांना खूप चांगला नैसर्गिक वेळ मिळतो, फायदा मिळतो. आपल्या शरीरामध्ये स्वतःहून स्वतःला दुरुस्त करण्याची क्षमता असते. यामध्ये एक महत्वाची संकल्पना आहे ती म्हणजे ॲटोफेजीची, म्हणजे शरीर स्वतःच आपल्या शरीराला स्वतःच्या पेशीचा वापर योग्य पद्धतीनं करून शरीराला नैसर्गिकरित्या हील करण्यासाठी, रिज्युव्हिनेट करण्याच्यासाठी, पुनर्जीवित करण्याच्यासाठी प्रयत्न करत असतं आणि तो नेमका फायदा आपल्याला याच्यामध्ये होणार आहे. तिसरा महत्वाचा फायदा तुम्हाला होणार आहे, याच्यामुळं या उपवासाला आध्यात्मिक महत्व असल्यामुळं तुमच्या मनावरचा ताण, भीती, काळजी, चिंता, तकतक, चिडचिड, जास्तीचा राग हे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. म्हणूनच या उपवासाचा फक्त शरीर शुद्धीसाठी नाही तर त्यासोबतच मन आणि विचारांची शुद्धता देखील आपल्याला होणार आहे. चौथा महत्वाचा फायदा आहे, या उपवासामुळे आपलं चयापचय सुधारणार आहे, ज्याला आपण मेटाबॉलिझम असं म्हणतो. बऱ्याचदा चयापचय मेटाबॉलिझम मंद झाल्यामुळं बहुतांशी लोकांना अनेक आजार होण्याची शक्यता असते. मग त्याच्यामध्ये डायबिटीज असेल, उच्च रक्तदाब असेल, रक्तातील चरबी वाढणं असेल, वजन वाढणं असेल, एक ना अनेक तक्रारी मेटाबॉलिझम मंद झाल्यामुळे होतात. पण मात्र जेव्हा तुम्ही या चयापचयाच्या प्रक्रियेला 9 दिवसाचा आराम देता, शास्त्रोक्त पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी खाता पिता किंवा वागता बोलता मानसिक विचार करता, तेव्हा हे चयापचय देखील खूप चांगल्या प्रकारे वाढण्याच्यासाठी, गती त्याची वाढण्याच्यासाठी आपल्याला या उपवासाला फायदा होणार आहे. त्यामुळे जे काही आजार असतील, पचनशक्तीचे असतील किंवा इतर कुठले असतील, तर ते लवकर दुरुस्त होण्यासाठी देखील याच्यामुळे आपल्याला मदत होणार आहे. खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचणार आहे, ते व्यवस्थित शरीराला लागू करून घेतलं जाणार आहे. पाचवा महत्वाचा फायदा, जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल, तुमचं पोटाचा घेर वाढला असेल, एकूण तुमचं वजन उंचीपेक्षा जास्त असेल, लठ्ठपणा जर असेल, तर ते देखील कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. कारण मी सांगितल्याप्रमाणे, मी सांगितलेल्या वेळेला मी सांगितलेले पदार्थ तुम्ही जर घेतले ना या 9 दिवसामध्ये, तर तुमचं वजन कमीत कमी 4 ते 5 किलो सहज कुठल्याही विशेष प्रयत्नाशिवाय कमी होण्यासाठी मदत होणार आहे. सहावा महत्वाचा फायदा आहे, तुमच्या शरीराची त्वचा जी आहे ती नैसर्गिकरित्या नितळ होणार आहे, ताजी तवानी टवटवीत होणार आहे. कारण त्वचा म्हणजे आपल्या शरीराचा आरसा आहे. आपल्या शरीरामध्ये काय चाललंय हे आपल्याला आपल्या त्वचेवरून कळतं. त्वचेचं आरोग्य चांगलं असेल, त्याला काही त्रास नसेल, तिथे काही काळे डाग पडत नसेल, खाज नसेल, खुजली नसेल किंवा फंगल इन्फेक्शन नसेल, सोरायसिस नसेल, तर अशा वेळेला समजून जायचं की तुमच्या शरीराच्या मध्ये सगळं व्यवस्थित वातावरण सुरू आहे. कारण जेव्हा रक्तामध्ये काहीतरी विषारी घटक जमा व्हायला लागतात, टाकाऊ पदार्थ जमा व्हायला लागतात, ते कुठं प्रदर्शित होतात? त्वचेवरती प्रदर्शित होतात. त्यामुळं या 9 दिवसाच्या उपवासामुळं तुमच्या त्वचेसाठी देखील खूप चांगला शास्त्रोक्त आरोग्यदायी फायदा होणार आहे. सातवा महत्वाचा फायदा होणार आहे तो म्हणजे तुमच्या मनावरती आणि जिभेवरती कंट्रोल ठेवण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. कारण बहुतांश वेळेला आपल्याला खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये अजिबात संयमच नसतो, अजिबात कंट्रोल नसतं. हे मिळालं टाक तोंडात, ते मिळालं टाक तोंडात, दिवसभर आपण काही ना काही खाण्यावरच असतो. आपल्याला सवय झालेली असते, बहुतांश लोकांची मानसिकता झालेली असते, काहीतरी तोंडात टाकल्याशिवाय त्यांना अजिबात करमतच नाही. त्यामुळे जिभेवरती कंट्रोल आणण्याच्यासाठी, जिभेला लगाम घालण्याच्यासाठीचा एक अत्यंत चांगला वेळ आहे ते म्हणजे नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास, ज्याच्या माध्यमातून तुम्ही संयम शिकाल. खाण्यावरती नियंत्रण जे लोक ठेवतात त्या लोकांना भविष्यामध्ये औषध गोळ्या हे जेवणासारख्या घेण्याची गरज पडत नाही, हे लक्षात ठेवा. आठवा महत्वाचा फायदा, याच काळामध्ये तुम्हाला जर काही व्यसन असतील, तंबाखू असेल, बिडी असेल, सिगारेट असेल, दारूचं व्यसन असेल, गुटखा खाण्याचं व्यसन असेल, खर्रा मावा असेल किंवा अजून काही असेल, महिला असतील तर त्यांना मिश्री लावायची सवय असते, अशा वेळेला देखील जर तुम्ही मनावरती कंट्रोल ठेवलं आणि हे उपवासाला अजिबात चलत नाही, लक्षात ठेवा, बरेच जण काय करतात, हे चलत नाही ते चलत नाही म्हणतात, पण मात्र तंबाखू सिगारेट आवर्जून खातात. पण असं करू नका, कारण हे सुद्धा वर्जच केलं पाहिजे. कारण हे उपवास म्हणजे काय, जे तुमच्या शरीराला चांगलं नाही, ज्याच्यामुळे तुमच्या शरीराला त्रास व्हायला लागला, ज्याच्यामुळे तुमच्या शरीरावरती लोड यायला लागलाय, ते पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. हा उपवासाचा अर्थ आहे. तेव्हा जर तुम्हाला व्यसन असतील तर ते देखील सोडण्याच्यासाठी खूप चांगली वेळ आहे, संधी आहे, सुवर्ण संधी आहे. मी तर म्हणेन बरेच लोक चप्पल सोडतात, चप्पल सोडा, नो प्रॉब्लेम. अनवाणी पायाने चालताना सुद्धा तुम्ही पायाला जास्त टोचणार नाही किंवा अजून कडक पृष्ठभागावर चालून तुमचे पाय किंवा टाचा दुखणार नाही, ह्याची तर काळजी घ्यायचीच आहे तुम्हाला. परंतु या चप्पल सोडत असताना अजून एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्ही तुम्हाला असलेली जी व्यसनं आहेत ती प्रामाणिकपणे सोडा. तुम्हाला याचा फायदा होणार आहे, मला ह्याचा काही सुद्धा फायदा होणार नाही. मी नेहमी सांगत असतो की मला फक्त तुमचं भलं हवं आहे, मला तुमच्या आरोग्याची काळजी आहे, हे माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात येतच असेल. या देखील व्हिडिओमधून मी तुम्हाला हात जोडून विनम्र आवाहन करतो की जर तुम्हाला व्यसन असेल तर हे नवरात्रीच्या निमित्तानं ते सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा आणि तुम्ही ते 100% सोडू शकाल याची मला खात्री आहे. आणि नववा सगळ्यात महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे नवरात्रीचाच उपवास का करायचा, त्याचाच विशेष फायदा काय होणार आहे, कारण navratri हा असा पिरियड आहे जो आता ऋतू बदलाचा काळ आहे, म्हणजे पावसाळा संपून आता हिवाळा सुरू होणार आहे, तेव्हा वातावरण बदल होतो आणि या वातावरण बदलामध्ये शरीराला एक वेळ हवा असतो, आराम हवा असतो. आणि जसा आपण घराचा दसरा काढतो अगदी तसाच शरीराचा दसरा जर आपल्याला काढायचा असेल तर 9 दिवसाचा उपवास आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मदत करणार आहे, ज्याच्या माध्यमातून वर्षभर जमा झालेली जी घाण आहे, कचरा आहे, तो चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकण्यासाठी याच्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे.
यामुळं आपली प्रतिकारशक्ती खूप वाढणार आहे, सगळ्या अवयवांची कार्यक्षमता खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, रक्ताभिसरण सुधारणार आहे, हाडं, सांधे, मांसपेशी, स्नायू या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला याच्यामुळे मदत होणार आहे. तर हे झाले 9 आरोग्यदायी शास्त्रोक्त आध्यात्मिक फायदे उपवास ठेवण्याचे. आता बघणार आहोत आपण दिवसभरामध्ये काय काय खायचंय, काय नाही खायचंय, कुठल्या वेळेला खायचंय, कशा पद्धतीने 9 दिवसाचा उपवास करत असताना काळजी घ्यायची, जेणेकरून आपल्याला ह्या उपवासाचे फायदे खूप चांगल्या प्रकारे होतील, आपल्याला त्रास देखील होणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा सकाळी उठल्याबरोबर 1 ग्लास 2 ग्लास जेवढी काय तहान असेल तेवढं तुम्ही कोमट पाणी प्यायचंय. या कोमट पाण्यामध्ये जर तुम्हाला लिंबू चालत असेल, लिंबाचा त्रास होत नसेल तर त्या कोमट पाण्यामध्ये थोडंसं लिंबू पिळा आणि ते तुम्ही घोटघोट शांत बसून निवांत प्या. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या प्रातःविधी उरका. तुमची प्रातःविधी झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही ब्रेकफास्टची तुमची वेळ होते दररोजच्या, तेव्हा तुम्हाला काहीतरी खायची इच्छा होते. अशा वेळेला काय करायचे तुम्हाला, रात्रीच्या वेळेला 4 बदाम, 1 अक्रोड, 2 अंजीर, 2 खारका, 7-8 काळे मनुके एकत्रित भिजू घाला आणि याचं पाणी तुम्ही काढून टाकून याची बारीक पेस्ट मिक्सरमध्ये करा आणि ही सगळी बारीक पेस्ट तुम्ही साधारण अर्धा ते पाऊण ग्लास दुधामध्ये ही पेस्ट मिसळा आणि त्याला एकदम बारीक करून एक एक घोट घोट तुम्ही प्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये प्रोटीन जाईल, हेल्दी फॅट्स जातील, त्यासोबतच फायबर मुबलक प्रमाणामध्ये जाईल आणि तुमची भूक काय होईल त्या ठिकाणी कंट्रोल होईल, तुमचं पोट भरल्यासारखं राहील आणि ताकद, एनर्जी देखील तुम्हाला मिळेल आणि नक्कीच तुमचा ब्रेकफास्ट अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. तर जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही त्याऐवजी फळं किंवा सॅलडचा तुमच्या नाश्त्यामध्ये समावेश करू शकता. ते मात्र देखील करत असताना लिमिटमध्येच करा. त्यानंतर दुपारी जेव्हा तुम्हाला भूक लागते, जर तुम्हाला भाकरी खायची सवय असेल तर अशा वेळी साबुदाणा आणि भगर मिक्स करून जे आपण पीठ करतो त्याच्या पिठापासून बनवलेली छोटीशी भाकर आणि किंवा राजगिऱ्याच्या पिठापासून बनवलेली छोटीशी भाकर आणि त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी किंवा भेंडीची भाजी तुम्ही आवर्जून खा. ती बटाट्याची आणि भेंडीची भाजी करत असताना मात्र त्याच्यामध्ये तेलाचा वापर फार कमी करा, मिठाचा वापर देखील फार कमी करा. बहुतांश वेळेला मीठ नाही खाल्लं तरी चालेल, जर तुम्हाला मिठाची सवयच असेल तर अशा वेळेला तुम्ही त्या ठिकाणी काळं मीठ, सैंधव मीठ किंवा रॉक साल्टचा वापर आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला त्याचा देखील फायदा होईल. त्याच्यानंतर सायंकाळी तुम्ही 5 ते 6च्या दरम्यान तुम्हाला काहीतरी खायचं आहे, अशा वेळी देखील तुम्ही खाऊ शकता. ते म्हणजे भगर जी आहे, भगर ज्याला आपण वरईचा तांदूळ, वरईचा भात म्हणतो, तो तुम्ही करा. त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या टाका आणि एकदम हलक्या प्रमाणामध्ये, थोड्या प्रमाणामध्ये याचं सेवन तुम्ही करा. यासोबतच तुम्ही दही किंवा ताकाचा देखील समावेश तुम्ही करू शकता. लक्षात ठेवा, 9 दिवसाच्या उपवासाच्या काळामध्ये तुम्ही भात, भाकरी, चपाती किंवा अजून कुठल्याही धान्याचा कुठलाही पदार्थ अजिबात खायचा नाही. आता सांगितलेले पदार्थ तुम्ही खा. आणि जर समजा 2 जेवणाच्या मध्ये तुम्हाला भूक लागलीच तर तुम्हाला काय करायचं आहे, मध्ये मध्ये पाणी प्यायचं आहे. साधं पाणी तुम्ही पिऊ शकता, नारळ पाणी देखील पिऊ शकता किंवा लिंबू पाणी घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल.
संध्याकाळी 6च्या नंतर मात्र तुम्हाला एकही अन्नाचा कसल्याही स्वरूपातला कण देखील खायचा नाही. अगदीच जर तुम्हाला भूक लागली तर सगळ्यात पहिल्यांदा पाणी प्यायचंय आणि त्याच्यानंतर साय काढलेलं दूध त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून रात्री झोपताना तुम्ही घेऊ शकता. अतिशय चांगला फायदा होणार आहे. काय नाही खायचं हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं साखर, साखरेचे पदार्थ पूर्ण 9 दिवस तुम्ही बंद करायचे आहेत. कृत्रिम साखरेचा, कृत्रिम गोड पदार्थ तुम्ही अजिबात घ्यायचा नाही. तळलेल्या पदार्थाचा एक कण सुद्धा तुम्हाला खायचा नाही. बरेच जण वेफर्स खातात, चिप्स खातात किंवा अजून साबुदाणा खूप तेल टाकून बनवतात, तर असं अजिबात करू नका. साबुदाणा खायचाच असेल तुम्हाला तर तुम्ही दूध टाकून त्याची खीर करा आणि त्याचा आस्वाद तुम्ही घ्या. आणि ती खीर गोड करायची असेल तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही मनुके किंवा पेंड खजूर टाकू शकता किंवा अंजीरचे बारीक तुकडे करून टाकू शकता आणि नैसर्गिक गोडवा त्याला तुम्ही आणू शकता. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. वजन बहुतांशी वेळेला उपवासाच्या दिवशीच नेमकं जास्त खातात आणि दुसऱ्या दिवशी त्यांना अजीर्ण अपचन होऊन बसतं. हे करू नका. खरं तर उपवासाला आपण जे खातो त्याला आपण फल आहार असं म्हणतो. त्यामध्ये आपण फळं प्राधान्यानं खाल्ली पाहिजेत. त्यातल्या त्यात त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आपण घेतली पाहिजेत. नक्कीच आपल्याला ह्याचा चांगला फायदा होईल. यासोबतच पॅकेट बंद, हवाबंद बाजारामध्ये मिळणारे जे पदार्थ असतात उपवासाचे ते अजिबात खाऊ नका. जास्तीत जास्त नैसर्गिक आहार घ्या. कमीत कमी प्रक्रिया केलेले पदार्थ तुम्ही घ्या. जर अन्न शिजवायचं असेल तर तेलाचा आणि मिठाचा वापर फार कमी करा. गोड तर तुम्हाला बंद करायला सांगितलेलं आहे. मैद्याचे पदार्थ तर अजिबातच नाही. कांदा आणि लसूण देखील तुम्ही 9 दिवसाच्या उपवासामध्ये अजिबात घेऊ नका. आणि हे सगळं करत असताना दिवसभरामध्ये 3-3.5 लिटर पाणी तुम्ही आवर्जून प्या. तुमच्या तहानेनुसार किंवा तुमच्या वातावरणानुसार, शरीराच्या तब्येतीनुसार, वजनानुसार तुम्ही ह्या पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लघवी जर दिवसभरामध्ये जरा जरी पिवळी वाटली तर लगेचच पाण्याचं प्रमाण वाढवा. हा साधा सिंपल ठोकताळा लक्षात ठेवा आणि हायड्रेट राहा, ज्याच्यामुळे तुम्हाला उपवासाचा अजिबात थकवा जाणवणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं करत असताना शारीरिक हालचाली करा. चालण्याचा व्यायाम अर्धा ते पाऊण तास सकाळी किंवा संध्याकाळी करा. योगासनं तुम्ही हलकी फुलकी करू शकता. जास्तीची अवजड कामं तुम्ही आवर्जून टाळा. यासोबतच दुपारी अजिबात झोपू नका. रात्री लवकर झोपा. आता तुम्ही 6 वाजता जेवण करणार आहेत, साधारण 10 वाजेपर्यंत तुम्ही झोपलं पाहिजे. 6 वाजता जेवण केल्यानंतर थोडीशी शतपावली तुम्ही 8-8:30 करून यायचं. 10 वाजता तुम्हाला झोपायला घ्यायचंय. 8च्या नंतर अजिबात मोबाईल बघायचा नाही. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला रात्री शांत झोप लागेल. देवीचं नामस्मरण करायचं आहे, देवाचं नामस्मरण करायचं आहे. अभंग म्हणू शकता किंवा आराध्याची गाणी देखील तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे म्हणून पाठ करून किंवा एकत्रितपणे तुमच्या घरामध्ये म्हणून तुमचा मानसिक थकवा कमी करून तुमच्या घरामध्ये एक आध्यात्मिक वातावरण तुम्ही बनवू शकता. गोल बसा आणि आराध्याची गाणी लावा, ऐकत बसा किंवा तुम्ही स्वतःहून ती मना पाठ करा. नक्कीच तुम्हाला त्याचा देखील चांगला फायदा होईल. देवीची आराधना मनापासून करा.
देवीला म्हणा, मला सकारात्मक बुद्धी दे, मला चांगलं खाण्याची, चांगलं पिण्याची, चांगलं विचार करण्याची बुद्धी दे आणि एकूणच सगळ्यांचं चांगलं होऊ दे असा देखील मनामध्ये आपण विचार आणला पाहिजे. कारण आपण जेव्हा इतरांच्या चांगलं होण्याचा मनामध्ये विचार करतो तेव्हा आपलं आपोआप चांगलं होतं. हा निसर्गाचा नियमच आहे. यासोबतच तुमच्या मनावर देखील ताबा ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. जास्तीचं रागराग करू नका, चिडचिड करू नका, कोणाला घालून पाडून टाकून बोलू नका, कोणाचा अपमान अजिबात करू नका. मनामध्ये कोणाच्या बद्दल राग असेल, द्वेष असेल, चीड असेल तर ती काढून टाका, सर्वांना माफ करून टाका. कारण हीच वेळ आहे मनाला आणि शरीराला परत चांगल्या प्रकारे तंदुरुस्त करण्याची, सर्व्हिसिंग करण्याची, परत ताजेतवानं करण्याची, ज्याच्या माध्यमातून आपल्याला ह्या 9 दिवसाचा उपवास आध्यात्मिक आणि शास्त्रोक्त पद्धतीनं करता येईल आणि त्याचा चांगला फायदा आपल्याला करून घेता येईल. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते तुम्ही ओळखायचं आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायचंय. नक्कीच तुम्हाला हे लक्षात येईल. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या कामाची महत्वाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण एवढी चांगली शास्त्रोक्त माहिती इतक्या तळमळीनं, इतक्या आपलेपणानं तुम्हाला कोणीच सांगणार नाही. मी मात्र तुमच्या प्रेमापोटी सांगत असतो. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासाचे 9 आरोग्यदायी शास्त्रोक्त फायदे होतील. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक आहे, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.